सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड विभाग वगळता शहरात टोईंग कारवाईला गुरुवारपासून प्रारंभ झाला. बेशिस्तपणे पार्क केलेली वाहने उचलून नेत वाहतूक शाखेनं पहिल्याच दिवशी काल 21 वाहनधारकांना झटका देत 9,720 रुपयांचा दंड वसूल केला. त्यात 18 दुचाकी आणि 3 चारचाकी वाहनांचा समावेश आहे. सोमवारी म्हणजेच 10 मार्चपासून ही मोहीम तीव्र करण्यात येणार आहे. नाशिक शहर परिसरातील वाहतुकीचा प्रश्न दिवसागणिक गुंतागुंतीचा होत असताना शहराच्या मध्यवर्ती भागातील बाजारपेठेत खरेदीसह इतर कामानिमित्तानं येणाऱ्या वाहन चालकांच्या बेशिस्तपणाचा फटका अन्य लोकांना बसतो. या पार्श्वभूमीवर वाहतूक विभागाच्या वतीनं कोठेही उभे करण्यात येणाऱ्या वाहनांविरुद्ध कारवाईला म्हणजेच टोईंग कारवाईला सुरुवात झालेली आहे. शहरातील मध्यवर्ती बस स्थानक, न्यायालय परिसर, जिल्हाधिकारी कार्यालय, मेहर चौक यासह panchvati, गंगापूर रोड अशा मध्यवर्ती परिसरात काही कामाच्या निमित्तानं तसंच मेन रोड बाजारपेठेत खरेदीसाठी येणाऱ्यांची संख्या कमी नाहीये. जाये करण्याचा वेळ वाचावा यासाठी काही जण आपली वाहने थेट आपल्या कामाच्या ठिकाणी आणतात. त्या ठिकाणी वाहनतळाची व्यवस्था नसली तरी मिळेल त्या मोकळ्या जागेत वाहने उभी केली जातात. यामुळे वाहतुकीला खोळंबा होतो. वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. अस्ताव्यस्त पद्धतीनं रस्त्याच्या दुतर्फा लावलेली वाहने वर्दळीच्या ठिकाणी अडथळा ठरतात. या पार्श्वभूमीवर बेशिस्त वाहन चालकांना शिस्त लागावी यासाठी वाहतूक विभागाच्या वतीनं टोईंग कारवाईला सुरुवात झालेली आहे. कारवाईत दंडाची रक्कम दुप्पट केल्यानं वाहन चालकांना आर्थिक झळ सहन करावी लागणार आहे. काल गुरुवारी वाहतूक शाखेनं MG road परिसरासह अन्य ठिकाणी कारवाई केली. टोईंग करणाऱ्या वाहनात काही तांत्रिक बिघाड झाल्यानं चारचाकी वाहनांवरील कारवाई काहीशी सैल झाली. कारवाईपासून वाचण्यासाठी चालकांची मोठ्या प्रमाणात धावपळ सुरू होती. टोईंग वाहन पाहताच अनेकांनी वाहने इमारतीच्या आतील भागात नेली. काहींनी निर्बंध असलेल्या जागेच्या आत वाहने नेण्याचा प्रयत्न केला. काहींनी कारवाई करणाऱ्यांशी वादही घातला. पहिल्याच दिवशी 18 दुचाकी चालकांकडून 8,748 रुपये तर 3 चारचाकी वाहन चालकांकडून 972 रुपये असा एकूण 9,720 रुपये दंड वसूल करण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.